हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Jupiter. Jupiterचा मराठीत अर्थ सर्वात मोठा गुरुग्रह, सूर्यापासून पाचव्या अंतरावरचा ग्रह, बृहस्पती किंवा रोमन लोकांचा सर्वात मोठा देव होत आहे. Jupiterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How many moons does Jupiter have? दुसरा वाक्य आहे, Jupiter is the fifth planet from the sun. तिसरा वाक्य आहे, Jupiter is the largest planet in the solar system. चौथा वाक्य आहे, Jupiter has at least sixteen moons.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.